सर्वांना सविनय जय भीम. महाराष्ट्र वेब न्यूजचे पत्रकार आणि भारतीय बौद्ध महासभेचे एक समता सैनिक यांचा दोन जून हा वाढदिवस आहे. तर त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भारतीय बौद्ध महासभा अहमदनगर जिल्हा दक्षिण विभाग अंतर्गत शेवगाव शहर शाखा आणि सर्व भीमसै सैनिकांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार. आज आमचे मित्र वेब न्यूजचे अहिल्यानगरचे रिपोर्टर सुखदेवजी गायकवाड यांचा वाढदिवस आहे. ते जिल्ह्यातील सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडून त्यांचे प्रश्न सोडवण्याचे काम सातत्याने करत असतात. आज त्यांच्या वाढदिवशी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
जय भीम. उद्या दोन जून, या दोन जून या दिवशी आमच्या श्रमिकराज कामगार संघटनेचे तालुका अध्यक्ष सुखदेव गायकवाड, त्याचप्रमाणे गेल्या नऊ दहा वर्षापासून महाराष्ट्र व्हॉईस वेब न्यूजचं सातत्यानं सर्वसामान्यांचे प्रश्न मांडणारे व न्यूजच्या माध्यमातून पत्रकारितेच्या क्षेत्रातून त्यांनी अनेक लो सर्वसामान्यांचा आवाज लोकांपर्यंत, जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य केलं, असे सुखदेव गायकवाड यांचा दोन जून हा वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने भारतीय बौद्ध महासभा शेवगाव शहर शाखा व अहमदनगर जिल्हा शाखेच्या वतीनं त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आयुष्यमान सुखदेव मधुकर गायकवाड, भारतीय बौद्ध महासभा सुकळीचे ग्राम अध्यक्ष, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे समता सैनिक दलाचे सैनिक आयुष्यमान सुखदेव गायकवाड गेली अनेक वर्षापासून पत्रकारामध्ये काम करतात आणि सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम सामाजिक बांधिलकी म्हणून हे काम करतात. उद्या त्यांचा दोन जून दोन हजार पंचवीस रोजी वाढदिवस साजरा होत आहे आणि म्हणून त्या वाढदिवसानिमित्त मी भारतीय बौद्ध महासभेचा केंद्रीय शिक्षक, अहमद अहिल्यानगरचा जिल्हा संघटक, पाथर्डीचा पालकमंत्री तसंच समता सैनिक दलाचा समता सैनिक दलाच्या वतीने मी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो.
जय भीम.
हे परममित्र सूखदेव गायकवाड साहेब तसेच भारतीय बौद्ध महासभेत धम्माचा प्रचार प्रसार करणारे आमचे मित्र आणि महाराष्ट्र व्हॉईस न्यूजचे पत्रकार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मी भारतीय बौद्ध महासभा शहर शाखा अध्यक्ष यांच्या वतीने व माझे ठोंबे कुटुंबियातर्फे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्व पदे अधिकारी यांच्या वतीने शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय.